नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे श्रावणातला प पहिला सोमवार. प्रथमतः सर्वांना श्रावणाच्या सर्वांना शुभेच्छा आणि मी महादेवाकडे हीच प्रार्थना करतो की शेतकऱ्याच्या जो कष्टाला आहे, जो घामाला आहे, तो धाम मिळावा, हीच माझी देवाचरणी प्रार्थना.
अरे यार,
आणि आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवर संवाद साधणार आहोत, पीक विमा. पीक विमा ही काळाची गरज आहे. सरकारने बऱ्याचशा योजना ज्या आहेत त्या शेतकऱ्यांसाठी आणलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या परंतु त्या पोहोचत नाही किंवा पोहोचतो तरी शेतकरी त्या क- योजना अप्लाय करायला थोडा कंटाळा करतात किंवा त्यांच्याकडे स साधन सामुग्री नसते की त्या अप्लाय कशा करा करता याव्या. याचं जिवंत उदाहरण मी देतो तुम्हाला. पीक विमा हा या सरकारने फक्त आणि फक्त एक रुपयात यावेळेस जाहीर केला होता. परंतु दुर्दैवाची एक शोकांतिका अशी आहे, आतापर्यंत आणि विशेष म्हणजे एक महिना त्यांची मुदतवाढ देखील दिली होती, एकतीस जुलैपर्यंत एक पीक विमाची मुदतवाढ देण्यात आली होती एक महिना. आणि मी स्वतः आमच्या शेताचा पीक विमा काढलेला आहे आणि मागच्या महिन्यातच काढलेला आहे. मी पण थोडा डिलेच केला. आणि पण शेतकरी या गोष्टी का करत नाही मला खरंच विशेष वाटतं की आता आतापर्यंत चार लाखांवरच्या शेतां शेत चार लाखांवर शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे.
वरती वरती
म्हणजे मी तुम्हाला जे आकडे आलेले आहे सांगतो तुम्हाला. एक एक रुपयात जरी योजना घोषित केली होती तरी यंदा मागील वर्षाच्या तुलनेत तर मागील वर्षाच्या तुलनेत चार लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे.
अरे वरती मला याच्यावर वरती मला लिहून घेतले.
म्हणजे जर तुम्ही मागच्या वर्षाचे जर तुम्ही जर आकडे बघितले जे होते ते स सर्वच विभागात पीक विम्याच्या नोंदणीत घट झाली असून यंदा एक कोटी पासष्ट लाख सत्तर हजार चारशे सदोतीस अर्जांची नोंदणी झालेली आहे.
सगळीकडे असेल.
आणि तीच जर तुम्ही मागील वर्षी बघितली, ह्याच वेळेस जी नोंदणी झालेली होती ती होती एक कोटी सत्तर लाख सदुसष्ट हजार चारशे चौवेचाळीस. म्हणजे साधारण चार लाख शेतकरी कम्पेअर टू लास्ट इयर कमी पीक विमा त्यांनी घेतलेला आहे. ही खरंच शोकांतिका आहे. लो शेतकऱ्यांनी ज्या योजना आहेत सरकारच्या त्याचा नक्कीच फायदा उचलला पाहिजे, कारण की शेतकऱ्यांसाठीच त्या योजना असतात. आणि मला खरंच विशेष वाटतं, मागच्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी जरी खूप गरजेचं होतं पीक विमा काढणं, तरी शेतकऱ्यांनी त्याच्याकडे का पाठ फिरवली आहे. ॲक्च्युली ही जी संख्या आहे पीक विम्याची, ही जी वाढत गेली पाहिजे, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे, याचं स्पष्ट माझं मत आहे. आणि एकदम सोपी पद्धत असते. आता ठीक आहे, या वर्षाची जरी वेळ निघून गेलेली असली तरी मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर काही येत नसेल किंवा माहीत नसेल कसं अप्लाय करायचं, सायबर कॅफे हे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा प्रत्येक जे बाजारपेठ असतं तिथे असतं.
राईट.
सर्व सायबर कॅफेंमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. फक्त आणि फक्त एक रुपयामध्ये तुम्हाला विमा मिळतो आणि हेक्टरी जी काही मदत जाहीर होते ती डायरेक्टली तुमच्या बँकेच्या खात्यात जमा होते. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की जो जर तुम्हाला काही अडचणी असेल तुम्ही कमेंटमध्ये कळवा, त्या आणि मी कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन जेवढं मला नॉलेज आहे मी ते देण्याचा प्रयत्न करेल. आणि या यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काय योजना असतात किंवा त्या मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि शेतकरी जास्तीत जास्त त्या योजनेचा भाग लाभ घेतील. अजून एक योजना असते पीक अ, विम्याबरोबरच पीक कर्ज पण उपलब्ध असतं. साधारण ते हेक्टरी जे असतं, साधारण अ, ज्यांच्याकडे जेवढं मला नॉलेज आहे, चार एकरच्या आतमध्ये एक साधारण अ, ज्यांची जमीन आहे त्यांना अ, पीक कर्ज उपलब्ध असतं आणि अतिशय माफक दरात उपलब्ध असतं, फक्त सेवन पर्सेंटवर, म्हणजे सात टक्के. जिथे मार्केटमध्ये रेट चालू आहे अकरा पंचवीस पॉईंट पंचवीस साडेबारा टक्केपर्यंत पर्सनल लोन दिलं जातं, तेच पीक कर्ज आहे शेतकऱ्याला. जर तो कमी भू अल्पभूधारक असेल तर त्याला चार सात टक्के. आणि विशेष म्हणजे जर त्याला तीन लाखापर्यंत जर त्याने कर्ज घेतलं तर विशेष म्हणजे ते जे आहे सात टक्क्यात पडलं तर तीन टक्के त्याला परत येतात त्याच्या खात्यात, म्हणजे त्याला पडतं फक्त चार टक्के. चार टक्क्याने आज मार्केटमध्ये तुम्हाला कोणीच पैसा देणार नाही आणि कोणीच तुम्हाला अ, अ, म्हणजे पैसे वापरायला देणार नाही. सो शेतकऱ्यांना ही अतिशय सुवर्ण संधी आहे. विशेष म्हणजे प्रायव्हेट बँक्समध्ये पण हे पीक कर्ज आहे ते उपलब्ध असतं, सहजासहजी उपलब्ध असतं. त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह असतात, ते येतात आणि आपल्याला मार्गदर्शन करतात, मदत करतात हे पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी. सो शेतकऱ्यांनी याचा पण या पण योजनेचा भाग घ्यावा, मदत घ्यावी आणि जे काही आपलं क- अ, शेती मालाला जो काही पैसा लागतो, मी मी रिक्वेस्ट करतो, अ, कोणीही सावकाराच्या मागे लागू नये. सावकार हा दोन टक्के, तीन टक्के, चार टक्के, पाच टक्के, काही काही ठिकाणी दहा टक्के लोक पर्सेंटपर्यंत व्याज घेतात. हे इलिगल असतं आणि एकदम ते म्हणजे राक्षसासारखे जे असतात ते नंतर पैसे वसूल करतात. सो माझी रिक्वेस्ट आहे, सावकाराकडे जाऊ नये. जास्तीत जास्त सरकारचा जे बँक्स असतात, गव्हर्नमेंट अप्रूव्ह, त्यांची त्याची मदत घ्यावी आणि हक्काचा पैसा आहे, हक्काची जी योजना आहे त्याचा तुम्ही मदत घ्या. आणि अ, अ, म्हणजे आता इथं वेळ गेलेली आहे, पीक विमा तर तुम्ही काढू शकत नाही कारण की एकतीस जुलैपर्यंतच होती, परंतु पुढच्या वर्षी तारखांवर नीट अ, लक्ष ठेवा, अप्लाय करा. काही अडचणी असतील तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. जेवढं काही मला नॉलेज आहे, जरी मला माहीत नसेल तर मी इतर ठिकाणी वाचून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. आणि याबद्दल आज आपण दोन गोष्टींवर चर्चा केलेली आहे. एक आहे पीक विमा, दुसरं आहे पीक कर्ज. आणि काही योजना असतील सरकारच्या त्या मी तुम्हाला नक्कीच कळवेल. तिसरी आपण मागच्याच दोन व्हिडिओ तीन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता. आज कृषी पंपासाठी देखील सरकारने अ, सरसकट जी आहे ते मदत केलेली आहे, माफ केलेलं आहे. जे जी वीज बिल आहे ते कृषी पंप ज्यांच्याकडे आहे त्याच्यात पण काही क्रायटेरिया आहे. तो already G R I think पंचवीस जुलैला ची त्यांनी सरकारने घोषित केलेला आहे. सो त्या योजनेचा पण भाग घ्या. सतत तुम्ही माझं यूट्यूब चॅनल फॉलो करत राहा. जे काही योजना येत असतील ज्या मला समजतील मी त्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि नक्कीच हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते फक्त तुमच्या आणि तुमच्या भल्यासाठी, शेतकऱ्यांचं भलं हो यासाठीच आपण तयार केलेलं आहे. हो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओला आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांना शेतकऱ्यांना माहिती नाही त्या तो त्यांना ती पोहोचेल आणि ते देखील या योजनेचा लाभ घेतील. आशा करतो तुम्हाला हे चॅनल जे मी जी सिरीज केलेली आहे, रोज सकाळी आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो, हे तुम्हाला आवडत असेल. तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. काही चुकत असेल तर नक्की हक्काने सांगा, मी नक्कीच त्या पुढच्या व्हिडिओमध्ये ते करेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. तुम्ही तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुमच्या कष्टाला हा तुमच्या घामाला हा घाम मिळालाच पाहिजे. यासाठी आपलं यूट्यूब चॅनल जे आहे ते सदैव तत्पर राहील, या- याच्या माध्यमातून मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.